नमस्कार, ब्रेकनंतर पुन्हा एकदा आपलं स्वागत आहे. सामाजिक बांधिलकी जपणाऱ्या संदीप दळवी यांनी हडपसर मतदारसंघात भाजपासाठी चांगले योगदान दिले असून त्यांच्या पाठीशी मी स्वतः आहे. पक्षाकडून त्यांना न्याय मिळेल असा विश्वास आमदार योगेश अण्णा टिळेकर यांनी पंधरा नंबर येथे बोलताना व्यक्त केला. भाजपाचे पुणे शहर उपाध्यक्ष जनसेवक संदीप भाऊ दळवी यांच्या अभिष्टचिंतन सोहळ्याच्या निमित्ताने योगेश टिळेकर हे बोलत होते. याप्रसंगी आमदार चेतन तुपे पाटील, माजी नगरसेवक मारुती आबा तुपे, विजय देशमुख, उज्ज्वला जंगले, विजय वाडकर, भाजपा नेते भूषण तुपे, सुभाष जंगले, राहुल शेवाळे, अतुल तरवडे, नितीन होले, गणेश घुले, संदीप लोणकर, महेश केंद्रे, महेश पुंडे, दादा कोदरे, अशोक लाकडे, अण्णा धारवाडकर, प्रमोद कोदरे, सुमित घुले, अविनाश मगर, योगेश सूर्यवंशी, इम्तियाज मोमीन, बबन जगताप, किशोर धायरकर, महेश ससाने, संतोष शेंडगे, संतोष शेंडकर, अमर कामठे, माऊली कुडले, विकास भुजबळ, संकेत झेंडे, पोपट वाडकर, रोहिदास लगड, कुलदीप खोदरे, शिवसेना नेते अभिजित बोराटे, नितीन गावडे, राष्ट्रवादीचे नेते सतीश जगताप, शंतनू जगदाळे, संजय शिंदे, संजीवनी जाधव, सागरराजे भोसले, अविनाश काळे, नितीन आरू, विठ्ठल विचारे, आजीनाथ भोईटे, हनू जाधव, गिरीश जाधव, लखन काळे, नाना भिसे, अशोक धोत्रे, मयूर अलकुंटे, माऊली पवार, बच्चू सिंग टाक, हेमंत सिन्नलकर, लखन शिंदे, रोहिदास लगड, युवराज मोरे, प्रणव मोरे, के टी आरू, बाळासाहेब गवते, आनंद पवार, जयप्रकाश जाधव, श्याम शिंदे, अनिल चव्हाण, सागर चव्हाण, सचिन तांबे, बंडू मोरे, सोमनाथ मोरे, स्वप्नील धर्मे, युवराज कुचेकर, यशवर्धन काळे, बाळासाहेब हिंगणे, सुरेश हिंगणे, भाजपा महिला अध्यक्षा शोभा लगड, स्मिता गायकवाड, सीमा शेंडे, सविता हिंगणे, नलिनी मोरे, रेखा अबनावे यांच्यासह प्रभाग सोळा हडपसर पंचक्रोशीतील सर्वपक्षीय मान्यवर पदाधिकारी, कार्यकर्ते, नागरिक, महिला, युवक यांनी मोठ्या संख्येनं उपस्थित राहून संदीप भाऊ दळवी यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. अभिष्टचिंतन सोहळा यशस्वी होण्यासाठी संदीप भाऊ दळवी यांच्या मित्रपरिवाराने परिश्रम घेतले. पाहूया हा वृत्तांत.
माझ्या मराठवाड्यामध्ये अतिशय मोठा पाऊस झाला, ओला दुष्काळ झाला, लाखो एकर शेतकरी शे-, शेती करणाऱ्या शेतकऱ्यांची शेती पाण्याखाली गेली. आणि म्हणून आज वाढदिवस असताना सुद्धा पुढच्या दोन तीन महिन्यामध्ये महानगरपालिकेच्या निवडणुका डोळ्यासमोर असताना सुद्धा आणि राजकीय कार्यकर्ता असताना सुद्धा या वाढदिवसाच्या दिवशी या सगळ्या खर्चाला फाटा देऊन बोर्ड, बॅनर, म्हणजे किती आत्ता जर यांच्या जागेवर दुसऱ्याचा असता, माझ्याकडे पण एक जणाचा वाढदिवस झाला, लोक नाही की हा भाग सोडा, पण मटण, जेवण, या सगळ्या गोष्टी ठेवल्या, पण भाऊंनी त्या सगळ्या गोष्टीला फाटा दिला आणि एक संवेदनशील कार्यकर्ता कसा असावा या भूमिकेतनं त्या मराठवाड्यातल्या माझ्या शेतकरी बांधवांना मदत केली आणि हा साध्या पद्धतीने वाढदिवस साजरा केल्याबद्दल पुन्हा एकदा सर्वांनी भाऊंचं जोरदार टाळ्या वाजवून अभिनंदन करूया. आणि भारतीय जनता पक्षाचा एक अहवालही माझ्या हातामध्ये पक्षाने दिलेला आहे. आज यादी रचना आणि आमचा सर्वेचा अहवाल. आणि मग या मतदारसंघामध्ये त्याच्यामध्ये एक मतदारसंघाच्या दहा बारा टिप्पणमध्ये एक लाईन अशी होती की संदीप दळवी यांनी सहा सात वर्ष अध्यक्ष म्हणून कार्यकर्त्यांची संवाद आणि संघटना मजबूत करण्यासाठी प्रवास केला, हे वाक्य त्या अहवालामध्ये होतं. आणि हीच खरी पावती खऱ्या अर्थानं संघटनेमध्ये काम करणाऱ्या कार्यकर्त्यांची असते. ज्या पक्षामध्ये आपण काम करतो, एकोणीसला भूषण अनेकांना असं वाटलं की माझा पराभव झाला, योगेश टिळेकरचं राजकारण अस्तित्व संपलं, असा तीन तीन चार वर्ष अनेक लोक एका वेगळ्या आविर्भावामध्ये होते की आता याचं काय खरं नाही. पण तीच पार्टी आहे की दोन हजार चोवीस ला एका सामान्य वारकऱ्याच्या मुलाला विधान परिषदेवरती पाठवते. त्यामुळे हा कार्यकर्त्यांचा पक्ष आहे. सामान्य कार्यकर्त्यामध्ये असलेलं नेतृत्व गुण, कर्तृत्व आणि पक्ष संघटनेवरती असलेली श्रद्धा, निष्ठा त्याला कायम न्याय देणारी भूमिका संघटना मानते. आणि मला खात्री आहे की येणाऱ्या काळामध्ये आपण चांगलं काम करूया आणि संदीप भाऊंना सुद्धा राजकीय जीवनामध्ये जे त्यांचं स्वप्न आहे ते स्वप्न पूर्ण करण्यासाठी तुम्ही आम्ही एकत्र येऊन त्यांच्या मागे उभं राहू, हा सुद्धा संकल्प आजच्या निमित्तानं आपण करण्याची आवश्यकता आहे. की भारतीय जनता पक्षाचं वरिष्ठ नेतृत्व असेल, शहराचे सगळे पदाधिकारी असतील, नेते असतील किंवा मी असेल, मी भक्कमपणे तुमच्या मागे उभं राहीन आणि या मतदारसंघामध्ये जे तुम्ही काम केलेलं आहे त्या कामाला न्याय द्यायची भूमिका एक सहकारी म्हणून नक्की मी करेल असं वचन आजच्या निमित्तानं देतो. आणि पुन्हा एकदा आपल्या सर्वांना सर्वांच्या वतीनं संदीप भाऊंचा शुभेच्छा व्यक्त करतो.